वीर वैभव लहाने यांना मानवंदना, शासकीय इतमामात अंत्यसंस्कार. नमस्कार, मी जयश्री सोनवणे, BLUE STORM TV न्यूजमध्ये आपले सर्वांचं स्वागत आहे आणि ही बातमी आहे विदर्भ प्रतिनिधी सचिन ढोके यांच्याकडून. देशसेवेत कर्तव्य बजावत असताना अकोला जिल्ह्यातील सेवारत सैनिक नायक वैभव श्रीकृष्ण लहाने यांना वीरमरण आले. ते मराठा लाईट इन्फंट्री या युनिटमध्ये कार्यरत होते. त्यांच्या मूळ गावी कपिलेश्वर येथे सैनिकी व शासकीय इतमामात त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात आले. शहीद लहाने हे जम्मू काश्मीरमध्ये कुपवाडा सेक्टरमध्ये कार्यरत होते. प्रशासनाच्या वतीने तहसीलदार कुणाल झालटे, मराठा लाईट इन्फंट्रीचे CHM Rameshwar Patil, Vaibhav Lahane यांच्या कुटुंबियांनी पुष्पचक्र अर्पण केले. यावेळी सैनिकी विभागाच्या वतीने मानवंदना देण्यात आली. पोलीस विभागाच्या वतीने बंदुकांच्या 3 फैरी झाडून सलामी देण्यात आली. हजारो नागरिक वीर वैभव लहाने यांना निरोप देण्यासाठी उपस्थित होते. भारत माता की जय, शहीद जवान वैभव लहाने अमर रहे अशा घोषणा देत हजारो नागरिकांनी वीर लहाने यांना श्रद्धांजली अर्पण केली. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेट्ससाठी आपण पाहत रहा BLUE STORM TV news.